नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, dharmaday bharti दोन हजार पंचवीसबद्दल अत्यंत महत्त्वाचं इम्पॉर्टंट अपडेट जे आहे तर ते आलेलं आहे. परीक्षेचं वेळापत्रक जे आहे ना तर ते जाहीर झालेलं आहे. एकशे एकोणऐंशी पदासाठी ही जी भरती होणार होती याची एक्झॅक्टली तारीख कधीपासून येणार आहे आणि या परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला आता शेवटची रंगीत तालीम करायची शेवटचे काही दिवसाची आलेली आहे, तर त्यासाठी देखील काय अपडेट आहे आपण ते पाहूया. बघा, ई स्वयंने आपलं धर्मादाय आयुक्त भरतीसाठी टेस्ट सिरीज जी आहे ना तर ती लॉन्च केलेली आहे आणि यामध्ये टेस्ट सिरीज जी आहे तर ती तुम्हाला दोनशे नव्याण्णव नाही तर फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आहे. किती? एकशे नव्याण्णव रुपयाला आहे. लक्षात घ्या, शेवटच्या क्षणी तुम्ही कशा पद्धतीने काम करता, कशा तीव्रतेने तुम्ही किती आलेले प्रश्न सॉल्व्ह करता यावरती डिपेंड असणार आहे की तुमचं सिलेक्शन होतं की नाही. अभ्यासावर फक्त लक्ष असून ठीक आहे, अभ्यासामुळेच सगळं काही होईल असं नाही आहे. तुम्ही स्ट्रॅटेजी काय वापरता त्यालाही काही ना काही का होईना पण मार्क्स तुम्हाला नक्कीच द्यावा लागणार आहे. तर त्यासाठी ही आपली टेस्ट सिरीज आहे, तुम्ही लगेच परचेस करा. यामध्ये एक हजार प्रश्न जे आहेत तर ते तुमच्याकडून सोडवण्यात घेण्यात येणार आहे. ठीक आहे, वेळेच्या आत एक हजार प्रश्न जर तुम्ही सोडवले तर तुमची सेव्हन्टी पर्सेंट जी तयारी आहे तर ती याचमधून तुमची झालेली असणार आहे. फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट त्यातूनच येतील. ठीक आहे, चला बघूया आता आपल्याकडे हे जे वेळापत्रक आलेलं आहे, examination schedule for date of date for new recruitment advertisement. ठीक आहे, ही जी आपली धर्मादायची भरती आहे शिफ्ट वाईज होणार आहे. यामध्ये पहा चार तारखेपासून आपला पेपर होणार आहे. किती? चार तारखेपासून. शिफ्ट एक, शिफ्ट दोन मध्ये जे आहेत तर त्या सिनियर क्लर्क ग्रुप सीच्या ज्या एक्झाम आहेत ना तर त्या सिनियर क्लर्कच्या होणार आहे. लीगल असिस्टंट ग्रुप बी जे आहे तर ते शिफ्ट दोन मध्ये होणार आहे. चार तारखेला शिफ्ट थ्री मध्ये तुम्हाला स्टेनोग्राफर लोअर ट्रेड आणि हे ग्रुप बीचं जे नॉन गॅझेटेड आहे तर ते आहे. पाच तारखेला सुट्टी आहे. सहा तारखेपासून तुमचे इन्स्पेक्टरचे जे आहेत तर ते सुरू होणार आहेत. इन्स्पेक्टरचा first shift, second shift, third शिफ्टमध्ये तुमचा एक स्टेनोग्राफरचा होणार आहे आणि एक इन्स्पेक्टरचा होणार आहे. सात नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर, आठ नऊ सुट्टी आहेत. दहा, अकरा, बारा, बारा तारखेपर्यंत तुमचे काय आहेत की या परीक्षा असणार आहेत. ना आता तुमचे हॉल तिकीट जे आहे तर ते मला असं वाटतं की अवेलेबल झाले की नाही याबद्दल मी थोडासा कन्फ्यूज आहे, कारण की हॉल तिकीट आल्यानंतर तुमचे सात दिवसानंतर तुमची एक्झाम होते. आजची जवळपास किती, आता आजची तीस तारीख आहे आणि चार तारखेपासून पेपर म्हटल्यानंतर फक्त चारच दिवस बाकी आहेत. मी सध्या काही हॉल तिकीटचं अपडेट घेतलेलं नाही, पण आशा करतो की अपडेट जे आहे म्हणजे हॉल तिकीट जे आहे तुमच्या ॲडमिन पॅनल म्हणा किंवा तुमच्या वेबसाईटला तुम्हाला जे ॲडमिन पॅनल आहे तर तिथे तुम्हाला लॉग इन करून दिसत असेल. ठीक आहे, माहिती आहे मला की अनएक्सपेक्टेड आपल्यावरती हा बॉम्ब टाकल्यासारखा झालेला आहे एवढ्या लवकर. आणखी एक बारा पंधराच्या नंतर आपली एक्झाम मला अपेक्षित होती, ठीक आहे, पण बाराला संपणार आहे एवढं का होईना, पण अर्धं ठीक आहे, आलं आपलं बरोबर. पण आता इथून पुढे जे आहे तर ते तुम्ही प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट कशा पद्धतीने या अभ्यासक्रमासोबत व्यतीत करता यावरती डिपेंड आहे. शेवटच्या क्षणी तुम्ही लेझर फोकस होऊन जर समजा तयारी करू इच्छित असाल तर ही जी अगेन जी टेस्ट सिरीज आहे ज्याची प्राईस फक्त वन नाईंटी नाईन आहे, तुम्ही ही टेस्ट सिरीज जी आहे तर ती बिलकुल परचेस करा आणि लॅपटॉपवर किंवा डेस्कटॉपवरती सोडवण्याचा प्रयत्न करा. आता पुरतं एवढंच, थांबतो. राम राम.